स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अनुषंगाने वाई गोरक्षनाथ येथे भारतीय जनता पार्टीची बूथनिहाय आढावा बैठकीचे आयोजन. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पार पडणार असून त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाई गोरक्षनाथ येथे आंबा गटातील सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये इच्छुक उमेदवार कोण असणार आहेत या संदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते श्रीकांत नाना देशपांडे, उज्ज्वलाताई तांबाळे तसेच खोबराजी पाटील नरावडे, डॉक्टर अवधूत शिंदे, विठ्ठल नाना भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये कुठल्या सर्कलमध्ये कोण उमेदवार द्यायचा, ही निवडणूक स्वबळावर लढायची या विषयासंदर्भात बैठक पार पडली. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कशा प्रकारे लढायच्या, काय रणनीती असेल यासाठी भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सौ उज्ज्वलाताई यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून जाणून घेऊयात.
प्रत्येक सर्कलमध्ये आम्ही बैठका घेत असताना आधी कार्यकर्त्याचे म्हणणं काय ते जाणून घेतल्यानंतर आम्ही आमच्या कार्यकर्त्याला एकच बळ देतोय. केंद्रात आपली सत्ता, राज्यात आपली सत्ता, देवेंद्रजी नरेंद्र सारखे नेते आमच्याकडे असताना कुठं कचरायचं काम नाही. आम्ही अहोरात्र आम्ही त्यांच्या पाठीमागे राहून तुमच्या निवडणुकीमध्ये प्रयत्न करू म्हणल्यानंतर आमचा कार्यकर्ता खंबीरपणे ठामपणे पुढे येते. दोन नेते आणि केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यानंतर पुन्हा दुसरं बळ देण्याचं काही वेगळं कारण नाही.
केंद्रामध्ये तुम्हाला केंद्रातून किंवा सत्ताधाऱ्यांनी सांगितले की स्थानिक लेवलला तुम्ही आता तुमच्या याला युती करायची की नाही बघू शकता, तर इथली युती युती संदर्भामध्ये काय होईल नेमकं, निश्चितता काय होईल, युती होईल का किंवा नाही झाली तर स्वबळावर कशा प्रकारे लढवणार तुम्ही?
नाही, त्याच्याचसाठी आम्ही प्रत्येक सर्कलमध्ये जाऊन चाचपणी घेतोय. वरून आणखीन तसे काही आम्हाला आदेश आले नाहीत. जेव्हा केव्हा आदेश येतील त्याच्यानंतर ऐनवेळीच आपण पळापळी करण्यापेक्षा आधी आपण आपलं काम करणं, आपण आपली चाचपणी करणं आणि आपल्याकडे पूर्ण डाटा तयार करून ठेवणं, म्हणून आम्ही प्रत्येक सर्कलमध्ये बैठका घेतोय. तसेच जेव्हा आदेश आले त्या पद्धतीचं आम्ही पुढचं पाऊल उचलू.
आजच्या वाईच्या बैठकीमध्ये काय नियोजन ठरलं आणि कसं झालं?
वाईच्या बैठकीमध्ये आम्ही जिथं दुसऱ्या सर्कलमध्ये केलं त्याच पद्धतीने केलं. काय उमेदवाराची चाचपणी घेतली, पंचायत समिती कुणाला सुटले, जिल्हा परिषद कुणाला सुटले, पंचायत समितीच्या उमेदवारासाठी कोण आहे, जिल्हा परिषदच्या उमेदवारासाठी कोण आहे, प्रत्येक गणातून आणि गटातून 9-9 10-10 नावं आमच्याकडे उमेदवारासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही बसून चाचपणी घेऊन योग्य ते माणूस समोर काढणार आहोत.